ज्या आपण गेटमधून आतमध्ये आलो की नाही, या गेटचं नाव आहे पालखी दरवाजा. पालखी दरवाजा लागून अखंड भिंत बघायला भेटते. समोर एक गेट बघायला भेटतो, या गेटचं नाव आहे मेना दरवाजा. मेन दरवाजा नाही, मेना. मेन दरवाजा आपण खालून पाहिला तो महादरवाजा. मेना हा फक्त स्त्रियांकरता आणि पालखी फक्त पुरुषांकरता. मेना प्रकार हा पूर्णपणे पॅकबंद असायचा आणि पालखी प्रकार ओपन असायचा. मग काही महाराजांच्या राण्या किंवा राजघराण्यातील स्त्रिया सायंकाळी किंवा सकाळी त्या पॅकबंद मेन्यात बसून या दरवाजाने ये जा करायच्या, म्हणून त्या गेटचं नाव म्हटलं गेलेलं आहे मेना दरवाजा. इथे खाली रोपवे प्रकल्प आहे. हा आज झालेला नाईन्टी सिक्स मध्ये झालेला रोपवे प्रकल्प आहे बघा तो. इथून लोक पा पाठीमागच्या लोकांनी येणारे लोक या दरवाजातून आतमध्ये येतात, म्हणून त्या गेटचं नाव म्हटलं गेलेलं आहे मेना दरवाजा म्हटलं गेलेला आहे. मेनाने पालखीमध्ये अखंड भिंत बघायला भेटते. ही आडवी भिंत अखंड भिंत आहे. या अखंड भिंतीच्या आतमध्ये असे सहा महल आहेत. याला म्हटलं गेलेलं आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राणीवासाचा भाग. आता शंका निर्माण झाली की रायगड किल्ल्यावर सहा महल आम्ही प्रत्यक्षात पाहिले, मग महाराजांना राण्या तरी होत्या किती? छत्रपती शिवाजी महाराजांना एकूण राण्या होत्या आठ. शंका निर्माण होते की आजच्या कलियुगामध्ये एक सांभाळतो नको पण होते, मग महाराजांनी आठ लग्न करण्याचं कारण काय होतं? हौस मौस म्हणून नाहीये, हा एक राजकीय पॉलिटिकल हेतू होता. कारण की महाराजांनी जर आठ राणीशी लग्न केलं असतं तर हिंदवी स्वराज्य देखील आठ पटीने वाढू शकलं असतं. म्हणून महाराजांनी नामवंत सरदारांची मुलीशी लग्न केली. निंबाळकर, मोहिते, जाधव, इंगळे, शिर्के, पालकर, विचारे, गायकवाड अशा नामवंताच्या मुलीशी लग्न करून एक हिंदवी स्वराज्य महाराजांनी मोठं केलं होतं. सई, स्वैरा, काशी, पुतळा, लक्ष्मी, गुणवंता, सकवारबाई आणि महाराजांची पटराणी सईबाई. मी तर म्हणालो महाराजांना राण्या आठ आहेत, पण रायगड किल्ल्यावर सहा महल आहेत. मग महाराजांच्या उरलेल्या दोन राण्या राहायच्या कुठे? तर शिवरायांची पटराणी सईबाई दुर्दैवाने हा रायगड घेण्याच्या अगोदरच संभाजीराजे दीड ते दोन वर्ष असताना सईबाईने अखेरचा श्वास सोडला. हिंदवी स्वराज्याची पहिली राजधानी वेल्हा तालुका राजगड पुण्यामध्ये असतानाच, कारण की सईबाईने रायगड पाहिलेला नाहीये आणि आपल्या राष्ट्रमाता राजमाता उतरत्या वयामुळे या रायगडाचं वातावरण मानवत नव्हतं, म्हणून गडाच्या पायथ्याला एक नऊ एकरचा वाडा आहे. त्या नऊ एकरच्या वाड्यामध्ये आईला ठेवली. आईच्या सेवेसाठी एक राणी ठेवली गेली. त्या राणीचं नाव होतं पुतळाबाई. दोन राण्या बाहेर गेल्या, सहा राण्या सहमलामध्ये एक महल पाहिला तरी शेम आणि सहा पाहिले तरी शेमच म्हणतो बघा. ही रायगडाची दक्षिण बाजू आहे, दक्षिणेला काळकाईचा कळगा आहे. ही रायगडाची उत्तर बाजू आहे, उत्तरेला टकमक टोक आहे. ही रायगडाची पूर्व बाजू आहे, पूर्वेला भवानी मातेचं मंदिर आहे. आणि ही रायगडाची पश्चिम बाजू आहे, पश्चिमेला हिरकणीचा कडा म्हणतो. बाराशे एकर पायथ्यापासून किल्ला आहे. वरचा पठार शंभर एकर मध्ये बघायला भेटतो. प्रत्येक महलासमोर आपण काही जोते ओटा कट्टा म्हणतो याला आपण थोडक्यात. याला इतिहासामध्ये म्हटलं गेलेलं आहे दासदासीची घरं. याला नोकर चाकर म्हणतो आजच्या काळामध्ये. जर राणीला काम लागलं, राणीने रूम मधून आवाज दिला, दाशी आतमध्ये छोटं मोठं काम झालं की समोरून विश्रांती करायची, म्हणून या ओट्याला दाशी ओटा म्हटलं गेलेलं आहे. सहा राण्यांसमोर सहा ओटे म्हणजे सहा दाशी इथे राहत असायच्या. या समोरच्या रेलिंगच्या खालच्या साईडला काही पडके वाडे एक दोन तीन चार पाच, झाडाच्या पलीकडे तीन आहेत. याला इतिहासामध्ये म्हटलं गेलेलं आहे अष्टप्रधानांचे वाडे. जसा भारताचा कारभार दिल्लीमध्ये तीनशे पासष्ट गड किल्ल्यांचा गावकऱ्यांचा कागदोपत्री व्यवहार रायगड किल्ल्यावरून जात असायचा, मला इतिहासामध्ये अष्टप्रधानांचे वाडे कार्यालय ऑफिस म्हणतो आपण. आठ मिनिस्टर मोरोपंत पिंगळे, हंबीरराव मोहिते, अनाजी पंत, रामचंद्र निकंड, निराजी रावजी, रघुनाथ पंडित, जी काय राणीची सोय केली होती ती या समोरच्या वाड्यात केली जात असायची. मग त्याला इतिहासामध्ये म्हटलं गेलं अष्टप्रधानांचे वाडे.
समोर जाळीवाले दोन खड्डे मधला ओपन धान्यांची कोठारे. कोकणामध्ये याला पेव किंवा कणगी म्हणतो, पण रयतेच्या स्वराज्याचं रयतेचं राज राज्याचं धान्य कोठार जर पाहायचं असेल स्वराज्याचं तर कोल्हापुरात आवर्जून बघा. पन्हाळा पन्हाळा किल्ल्यावरती, कोल्हापुरात पन्हाळा किल्ल्यावरती आपल्याला बघायला भेटतं. बावन्न फुटे धान्य कोठार आहेत, नाव आहेत गंगा, यमुना, सरस्वती. धान्य काढलं कसं जायचं? वरून पोत्याने खालून पोत्याने पठाणे टाकून रयतेच पुरवलं जायचं. इथे सिस्टम तशी नव्हती, शिडीन धान्य वर काढलं जायचं आणि मग इथल्या लोकांना पुरवलं जायचं. सहा ते तीन महिने गडाला वेढा पडला की इथून लोकांना धान्य पुरवलं पुरवलं जायचं. राजांच्या नंतर गडावरती पेशवाई सत्ता आली. सतराशे तेहतीस ते अठराशे अठरा मध्ये त्यांनी या कोठारांचं कैदी कोठार असं यूज केलं. चोरी, लबाडी, बितुरी गुन्हेगारी जो कोणी कैदी करेल त्या कैद्याला सात दिवस डांबलं जायचं. आठ दिवशी बाहेर काढून विचारलं गुन्हा कबूल आहे की नाही, तो जर का गुन्हेगार नाही म्हणला त्या गुन्हेगाराचे हातपाय बांधायचे, पोत्यामध्ये भरायचं आणि रायगडाच्या उत्तरला टोक आहे सर्वात मोठं, तिथून त्याला फेकून दिलं जायचं. मग आम्हाला शंका निर्माण होते की महाराजांनी धान्य ठेवलं, पेशव्याने कैदी ठेवले, मग महाराजांनी बरं काय कैदी ठेवले नाही तिथे? इथे कैदी जर ठेवले असते महाराजांनी, कोणताही राजा बालेकिल्ल्यात कैदी येऊ शकत नाहीये. इथे कैदी ठेवले असते तर खाली मंत्री राहत होते, समोर राणी राहत होत्या, आतमध्ये स्वतः राजे राहायचे. एखादा कैदी वराडला प्रॉब्लेम होऊ शकतो. राजे कैदी ठेवण्याची जागा एक वासोरा किल्ला, नाहीतर रायगडाच्या बाजूला असणारा थम्सअप आकाराचा रिंगाणा, येथे राजे कैदी ठेव ठेवले जायचे. आता आपण ही मंत्र्यांची वाडी लांबूनच बघून घ्या, ते धान्य कोठार पाहून घ्या, पाहताना खिशावरती हात ठेवा, खाली गेले वस्तू पुन्हा भेटणार नाहीये. मग आपण राणी महालामध्ये जाऊन एक राणीवासा पाहूया आणि मग महाराजांच्या राहत्या राजवाड्यात पुढे प्रवेश करूया. बोला chatrapati shivaji maharaj की जय.